हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात, पण त्याआधी एक टिप. हो, घरातले स्विच बोर्ड कधी कधी काय होतं की आपल्याकडनं साफ करायचे राहून जातात आणि राहून गेले का मग ते नंतरनं काळे पडायलाच चालू होतात किंवा पिवळसर होतात. आता हे स्वच्छ कसे करायचे त्यासाठी दोन टिप आहे, त्यातील एक टिप मी आता तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पण स्विच बोर्ड साफ करण्याआधी मेन जो स्विच असतो आपला घरातला तो नेहमी बंद करायचा, जेणेकरून नंतरनं काही प्रॉब्लेम येणार नाहीत. आणि स्विच बोर्ड साफ करत असताना जे होल्स असतात ना त्यामध्ये आपण जे केमिकल किंवा काही वापरतो साफ करण्यासाठी ते अजिबात जाऊ नये याची देखील काळजी नक्कीच घेतली पाहिजे. आता स्विच बोर्ड साफ करण्यासाठी जो शेविंग फोम येतो तो एका टूथब्रशवर, म्हणजे जो खराब झालेला ब्रश असतो दात घासण्याचा आपला रेग्युलर, त्यावर घ्यायचा आणि त्याने स्विच बोर्ड ते शेविंग फोम आहे तो लावून ठेवायचा दहा मिनिटासाठी. त्यानंतर स्वच्छ कपड्याने हा स्विच बोर्ड साफ करून घ्यायचा, अगदी चकाचक होतो. आणि दुसरी जी टिप आहे ती मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेल, किंवा याआधी मी एक लॉंग व्हिडिओ अपलोड केलेला आहे याआधीचा, त्यामध्ये देखील तुम्ही चेक करू शकता. त्यामध्ये मी या दोन टिप तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. चला तर मग अगदी झटपट घाईच्या किंवा गडबडीच्या वेळेस कुकरमध्ये बनणारी वांग्याची भाजी पाहूयात, ती सुद्धा काळा मसाला वापरून. चला तर मग वांग्याची भाजी बनवायला सुरुवात करूयात. आता या ठिकाणी मी काय केलेलं आहे, जवळपास एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आणि भरपूर सारी कोथिंबीर देखील बारीक चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे आणि दोन मोठे चमचे खोबरं घेतलेलं आहे, ते देखील हलकं भाजून घेतलेलं आहे. आता या भाजीमध्ये मी जे शेंगदाणे आहेत आणि खोबरं ओबडधोबड वाटून घेणार आहे. जर पाटा असेल तर टेचून देखील घेऊ शकता. जर तुम्हाला ओबडधोबड टेचलेल्या वाटणाची भाजी आवडत नसेल तर तुम्ही डायरेक्ट त्याची फाईन पेस्ट बनवून घेतली तरीही देखील चालेल, किंवा फाईन वाटून घेतलं बारीक तरी देखील चालेल. आता हे सर्व यामध्ये मिक्स करून घेऊयात, ही कोथिंबीर देखील. आणि आता यामध्ये मसाले टाकायचे आहेत. आता मसाल्यांमध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, पहिल्यांदा आलं लसणाची पेस्ट टाकायची अर्धा चमचा, हळद पावडर, आणि या ठिकाणी विशेष म्हणजे आज आपण काळा मसाला वापरणार आहोत आणि त्याचबरोबर थोडंसं लाल तिखट देखील, त्यामुळे मी लाल तिखट टाकून घेतलं, अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं, हळद पावडर टाकून घेतली आणि त्यानंतरनं जो घरगुती काळा मसाला आहे तो. आता जर तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर साधा कांदा लसूण मसाला देखील वापरू शकता, त्याने देखील चव खूप छान येते. त्याचबरोबर तुम्हाला थोडासा गरम मसाला किंवा चिकन मसाला देखील यामध्ये वापरायचा आहे. आता मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार आणि छान आता हे मिक्स करून घेतलं. आणि त्यानंतरनं वांगं पहा असं दोन काप करून घेतले, जेणेकरून हे अशा पद्धतीने त्याला मसाला भरता येईल, म्हणजे चार फोडी होतील अशा पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे वांगं आणि त्यामध्ये चांगला काटोकाट असा हा मसाला भरून घेतला. असा मसाला भरून घेतला की वांगं खूप छान लागतं आणि त्यातील मसाला पूर्णपणे ग्रेव्हीमध्ये बाहेर येत नाही. आता हा आपल्याला कुकरमध्ये बनवायचा आहे, त्यामुळे कुकर गरम करायला ठेवला मी गॅसवर, त्यामध्ये तेल टाकून घेतलं. तेल छान गरम होऊन द्यायचं आणि गरम झाल्याच्या नंतर यामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी देऊन घ्यायची आहे. आता एक लक्षात ठेवायचं, जेव्हा तुम्ही वांगी चिरून ठेवता ती नेहमी पाण्यात ठेवायची आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं पाण्यामध्ये, जेणेकरून ती वांगी काळी पडली जात नाही. आता त्यानंतर ना जे मसाला भरून घेतलेली वांगी आहे ती देखील तेलात छान परतून घ्यायची, मस्त अशी परतून घ्यायची. आता हे पहा, पहिले ही मी चार ते पाच टाकून घेतली, ती मिक्स करून घेतली आणि त्यानंतर ना दुसरे वांगे जे राहिलेले आहेत ते टाकून घेणार आहे. छान आता याला आपलं झाकण ठेवून द्यायचं आणि जवळपास दोन ते तीन मिनिट तेलात ही फ्राय करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने वांगी जर तुम्ही तेलात फ्राय करून घेतली तर त्याची चव जी आहे ती खूप छान अशी नेहमी लागते. त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्ही वांग्याची भाजी बनवताय किंवा भरली वांगी बनवताय, अशा पद्धतीने ही वांगी जी आहे ती तेलात छान मस्तपैकी फ्राय करायची. त्यानंतर एक वाफ देऊन घ्यायची मस्त अशी. आणि हो, बिना पाणी टाकता वाफेवरचं वांगं देखील खूप छान आणि चवदार असं लागतं. त्यानंतर तुम्हाला ज्याप्रमाणे ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं आणि जो हा उरलेला मसाला आहे तो देखील यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि मस्त फक्त मीडियम फ्लेमवर दोन शिट्टी करून घ्यायची. दोन शिट्टीमध्येच वांगं मस्त असं शिजलं जातं. तुम्हाला जर अजिबात रस्सा नको असेल तर अगदी थोडंसं पाणी टाकायचं यामध्ये, अगदी थोडंसं, आणि कुकरची दोन शिट्टी करून घ्यायची आहे. आता कुकरची शिट्टी करून घेते आणि कुकर थंड झाल्याच्या नंतर ना आपण वांगं पाहूयात कसं झालं आहे ते. मस्त आता कुकर थंड झालेला आहे, छान तरी देखील आलेली आहे आपल्या भाजीला मस्त. आता हे मी एका डिशमध्ये काढून घेते. वांगं पटकन शिजलं जातं आणि जेव्हा गडबड असते, घाईचं काम असतं, त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने हे वांगं नक्कीच बनवू शकता. आणि हो, जर तुम्हाला कमी ग्रेव्ही हवी असेल त्यानुसार देखील बनवू शकता. मस्त चमचमीत झणझणीत वांगं बनवून तयार झालेलं आहे. ही शेंगदाण्याची कांद्याची चटणी देखील आहे आणि जोडीला भाकरी. मस्त बेत आहे. कांदा घ्यायचा जेवायला आणि आपला हा बेत मस्त तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, ट्राय करा आणि कमेंट करून नक्की कळवा कशी झाली ते.